रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं तीन हजार रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. आदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू. परंतु काही म्हणत होते ती योजना बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे त्या महिलांच्या करता कुरपण करणारी, धुणं करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना ना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे. तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. मागं ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं हे परत आम्ही घेणार नाही. पाचशे रुपये देणार होता, त्याचं काय झालं? त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, पाच वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय.
नमस्कार, लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या दिवशी बघा बरेच या ठिकाणी यूट्यूब चॅनलला सांगण्यात आलेलं आहे की आज पैसे जमा होणार आहेत या बँकेमध्ये, या दहा बँकेला आदेश, हे सगळं खरं आहे. परंतु बघा एप्रिल महिन्याचा अजून काही थांगपत्ता नाही. बघा एप्रिल महिना हा कधी येईल हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. परंतु एप्रिल महिना लवकर एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरात लवकर या ठिकाणी बघा या पहिल्या हप्त्यामध्ये जमा होणार आहे. पहा त्याचप्रकारे बघा ज्या महिलांना अजून मागचे पैसे भेटले नसतील त्यांचा आता या ठिकाणी बघा पत्ता कट झालेला आहे. कारण की पहा ज्या महिलांचं वय या ठिकाणी पासष्ट वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे त्यांचं या ठिकाणी बघा या योजनेमधून त्यांची मुदत संपलेली आहे, कारण की वयोबाद झालेलं आहे बघा ते. त्याचप्रकारे लाडक्या बहिणींसाठी आता काही काहींना या ठिकाणी एप्रिल आणि मार्च आणि फेब्रुवारीचे जे काही हप्ते आहेत बघा ते सुद्धा काहींना भेटलेले नाहीत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी पत्ता कट झालेला आहे पहा. त्याचप्रकारे आता ज्या महिला या ठिकाणी अपात्र होणार आहेत त्यांची सुद्धा नावं लवकरात लवकर समोर येणार आहेत पहा. कारण की ज्या महिला अपात्र करत आहेत, कारण की भरपूर महिला या ठिकाणी अपात्र होत आहेत, तर आता जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो लवकरच आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की या ठिकाणी मी सांगणार की पैसे नेमकं कधी येणार आहेत, एक्झॅक्ट तारीख काय आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. त्याचप्रकारे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी भेटणार हा सुद्धा मोठा सवाल आहे. परंतु एकवीसशे रुपये काही सध्या भेटू शकत नाही, कारण की या ठिकाणी आपले जे काय अजित पवार म्हणाले की हे जे काही आपली आर्थिक परिस्थिती सुधारली त्याच्याच नंतर आपल्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये टाकण्यात येणार आहे. त्याचप्रकारे मंत्री महाजन यांनी सुद्धा वक्तव्य काढलेलं आहे की बहिणींना पुढील पाच वर्षामध्ये, सध्या तर काही विचार नाही, पुढील पाच वर्षामध्ये कधीही एकवीसशे रुपये या ठिकाणी मिळणार असं मंत्री महाजन यांनी म्हटलेलं आहे. बघा, अर्थव्यवस्थेचा गाडा व्यवस्थित चालला तर मग कर्जमाफी सुद्धा या ठिकाणी विचार करू असं म्हटलं. आता बघा, आपला जो काही हप्ता आहे पंधराशे रुपये एप्रिल महिन्याचा, हा हप्ता लवकरच या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. पहा, तर लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये कधी मिळणार, त्याचप्रकारे पंधराशे रुपये एप्रिलचा हप्ता हा लवकरच आपल्या खात्यामध्ये येणार आहे. पहा, ज्या पण महिलांचा या ठिकाणी आधार कार्ड लिंक असेल किंवा ज्या महिलांचे डॉक्युमेंट व्यवस्थित असले, ज्यांना इथून मागचे सर्व हप्ते भेटले त्यांना या हप्त्यासाठी काहीही प्रॉब्लेम येणार नाही, ज्या गरीब महिला आणि होतकरू महिला आहेत. परंतु ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांचं या ठिकाणी ऑटोमॅटिकली या ठिकाणी नाव वगळण्यात येत आहे. पहा, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी फेर तपासणी चालू आहे. त्याचप्रकारे ज्या महिलांना अजून एकही रुपया आला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की आम्हाला एकही रुपया भेटलेला नाही.